मित्रांनो, मी आमच्या घरात कांदा लावायचं काम चाललंय. योगा योगा पाच मिनिटं माझ्याकडे वेळ आहे. खूप चिखल झालाय पावसामुळे, मला जायला सुद्धा रस्ता नाही. आणि मला बघून तर लय जण लाजलेत. आणि आता आमच्या मामी पण थोडंसं त्यांनी हंपायरची टोपी घातलेली. चालायचीच पंचायत आहे गवतावरनं. आईची वासारी सगळ्यात मागं पडली. आई काय कशामुळे बरं?
मला जोडीदारच नाही बाबा कोणी.
अच्छा, तू अर्ध घेतलंय का? मग तू जास्त नसतं घ्यायचं इकडं, थोडं आपलं कान आणायचं थोडंसं. हातचा राखीत जा की उलसाक.
रोप आणायचं मला.
अच्छा अच्छा, तसं केलंय का? आईला लय काम आहे म्हणा, डबल टिबल.
पगार करा माझा आता.
कोणाचा?
माझा.
नोकरी लागू दे ना मला.
बघा, पगार करा माझा.
हा,
पगार करा.
अच्छा, आई वजन कमी करत चालले काय?
शिवय कांदा लावून वजन कमी.
मग मग रोप रोप व्हायचं, डबल टिबल.
मग आता काय करतो बाबा?
पांडुमामा मला वाटलं पोळ्या खायला बसले तिथून. पांडुमाचं काय भानगडी होय?
अहो मामा थांबल्यात पोळे खायसाठी.
अहो मामी एकच आलेत म्हणा नितीन मायापाशी. ती कोण आहे नानापाशी? हा बर बर. ओंकार डॉक्टर पण आहे तिथं. हे अंपायरची ट्रोफी घातलेली ओंकार आहेत. ओंकार कुठं आहे तू? शेवगावला डॉक्टर आहेत ते. पण बघा, डॉक्टर सुद्धा कांदा लावू शकतात, इंजिनियर सुद्धा कांदा लावतात, असं काही नाही.
तू आल्या काही करावं लागतं.
हे दुसरा कांदा आमचा, हे खाली झाला लावून आलाय चांगला. वाहून गेला का? हा नाही गेला, मग वाहिलं नाही म्हणायचं पाणी. बरं, मी आता नानाकडे जातो असंच घेऊन.
लय वेळ नको लावू.
लय वेळ नाही, एकच मिनिटात जाणार मी आता.
हे मामाला यायला लय उशीर.
मामी पोळ्या केल्यात का काय केलंय दुसरं?
पोळे केले करून ठेवून आले.
तुम्ही करू लागले का नाही? असं चालेल असो इतकं लवकर दहा वाजताच आवरलंय म्हणायचं.
मग तुमची वाट बघून वाट बघून.
आई लय लय खवळते मला ना माझ्या नावाने. आता हे नाना नाना डोंगराच्या कडाला बसलेत. नाना चिखल आहे राव, कसं यायचं आता? बुट आहेत ना पायात. हे नाना नाना एकदा इकडे बघा, इकडे बघा ना. हो तुम्ही पण का केव्हापासून आले?
कालपासून.
हे आमचं रोप विकत घ्यायची वेळ आली नाही यावर्षी, वाहून नाही गेलं त्याच्यामुळं. होय ना ना इकडे बघा, वाहून नाही गेलं, बरं आहे ना?
नाही गेलं.
लय धावपळ माझी बी.
तू आरामात आहे बाबा, कशाची
आता ते हो.
कसं आहे?
धावफेड मग काय येतं आमच्या धावफळी हे बघ ना कसला हात भरल्यात.
काय आरामात आहे? काय आरामात आहे? डोळ्याला खड्डे दिसतात का माझ्या?
नाही.
नाही.
अरे इकडे बघ.
हा
तू काय म्हणला?
काय?
अं, तुमची धावपळ आहे, पण माझी बी धावपळ आहे.
हा
तू आत्ताशी परपंचाला अजून लागलेला नाही.
बर, लागायचे लेकरू व्हायचे अजून, मग लागायचं का?
मग हांगा असा. आणि मग मग तिथून पुढं कळत नाना कुठं
बर बर. हां
खरं काय ते
कुठं चुकत होतो गड्या.
मग ना आता मी जाऊ जावं लागेल मला, पर्याय नाही.
का बरं का
हां ती माझ्यासाठी पोळ्या खायला थांबलेत, मी पित्र जेवायचे आहेत.
टाइम झाला.
हां लय फोन आलेत मला,
कोणाची?
मामा बप्पू तायडी सगळेच फोन करतात.
कुठे जातं कमून टाइम केला मग बसून आणली.
हम्म तिकडे बघितलं का मामीचा? जाऊ का?
उरकत नाही ना?
हां कोणतं ते सिरॅमिक बसविलं होतं असं, ते त्याचं माप घेऊन आता ते तारेच भेटणार आहे.
उरकत नाही का लवकर ती क्लिप? आता तारीच होय.
हम्म.
म्हणजे बचाळ्याचं वय मग
नाही नाही जाऊ का? ओंकार बाय बाय. होय अक्का, बडा अक्काचा नको काय पांडवा.
म्हणलं यायचं यायचंय मालक यायचंय, पण मालकच गेला दुसऱ्या देशाला.
होय ह्या मामी बरं का, मामी एकदा इकडे बघा, तुमच्या टाकळ सिंगचे प आलते बरं का खायला वडापाव. हां इकडे बघा एकदा, ते तोंडात सोडा. हां ह्या मामी टाकळ सिंगच्या मामी आडनाव काय तिकडलं, इकडं सांगा ना एकदा. हां शिंदे आडनाव.
शिंदे.
पांडवा इकडे बघा, ही इकडे बघा ना तुम्ही दोघं इकडं मामी इकडे बघा, चला पटकून दोघं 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 संगच बघा ना राव, मला वेळ नाही.
तिकडे बघा की.
वडापाव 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 द्या सोडून, पण ह्या जोडीला कोणी ओळखीलं का असं मी व्हिडिओ नाव टाकीन. ही जोडी बैलगाडीवाली जोडी. मामी येऊ का? त्यात वेळ काढून नाही तर रस्त्याने चाललंय, मागं तूर आमचीच आहे. खूप पाऊस झाल्यामुळे कांदा लावायचं काम चाललंय, लय इमर्जन्सी होती आता ही माझ्यामुळं. ते पितृ जेवायचं म्हणते ना, पितृपक्ष चालू आहे, ते माझ्यामुळं थांबले. बारा वाजल्यात सगळे माझ्या, मी जेवल्याशिवाय कोणी जेवणार नाही, अशी सिच्युएशन आहे. चला आताच चालू लोक थांबवतो मी. Thank you. नमस्कार, मी आता गाडीवर प्रवास केलाय. हे सगळे माझ्यासाठी खोळंबलेले माणसं, एवढा ढिगारा लागलाय आणि आतापर्यंत सगळे पोळ्या खाऊन गेले असते. तुमचा कोण आहे मी?
नातू
नाही नाही पितृ कोण आहे मी?
पितूर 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 बाप.
कोण आहे मग मी? बाप आहे मी, बाप्पू तुमचा आज श्रीपती.
हा उर
हा लेख किती खवळायला लागले बघा माझं, मा पोरग किती खवळत आहे.
हातपाय
हा लवकर आल काय म्हणले मला तुम्ही?
बाप
नाही नाही खवळायला लागले मला ती. किती वाजता आलोय?
मस्त आता एक दीड वाजली.
हा मग तोवर उपाशी आहेत तुम्ही, चहा सुद्धा नाही पिता आलाय ना?
दीड. मग तुझं उरक, तू हात पाय धु.
धुतो धुतो, हा पोळ्या होत्यात.
ताई आणला का पाय?
होय तायडे, ही तायडी सुद्धा क- सीताफळ खायला लागली फार.
उठा तुम्ही.
हा हा का होय.
मामा उपाशी आहे, भाऊ कवळं आणते तुला उरक.
ही माझ्या काजलच्या, माझ्या बायकोच्या क्लासमेट आहे. काय तिचं ना लय येडे येत, लाज होते बघा ही. पल्लवी तर नाव आहे तिचं, तरटे. आणि तरटेचे माणसं जरा डेंजर आहेत, लय नितीन येडे येत म्हणली मला आता लगेच. थोडासा लॉक काढासा वाटला, कारण की मांजर पिल्लांपासून अजिबात लांब जात नाही, किती संरक्षण करते इथं. परत अं, पिल्लांना दूध पाजते, म्हणजे प्रेम करते, चाटत असती. चल, पिल्लाचे डोळे बघा किती छान वाटतात. हे बघा, चल चल माऊ चल, बघा प्रेम करते मी पिल्लांवरती. आम्हाला या सप्टेंबर महिन्यात गणपती संपल्यानंतर इतका पाऊस झाला की पूर्ण तळ फुल भरलेलं बॅक साईडला. गणपतीत पाऊस नाही आला, पण आता आला, योगायोगान तो आला कॅमेऱ्यात.
मी म्हणलं कोण
म्हणलं थोडस फोटो काढावा इथं, सगळं दिसल भरलेलं. आता जवळजवळ कवर राहील पाणी
पाणी आता मस्त ह्याच्यापर्यंत राहील, आपल्या यात्रेपर्यंत.
कधीपर्यंत? म्हणजे एप्रिल महिन्याच्या पर्यंत, एंड पर्यंत राहील जवळजवळ. चांगला पाऊस झाला, मला फुल भरले, ओव्हरफ्लो त्याचा रस्त्याहून चाललाय. हेच मला दाखवायचं होतं थोडंसं वातावरण. लहानपणी असं निवांत वेळ असायचा त्यावेळेस असं ढगांवरती इथून उडी आणली तिथं वाटायला असं विचार करायचा. सूर्य बघा ढगाच्या आड गेलेला आहे, त्याच्यामुळं एकदम शिराळ पडलेले, पूर्ण पाणी साचलेलं आहे. जवळजवळ ही पंचवीस फुटाच्या आसपास आहे जवळजवळ. होय एवढं पंचवीस फूट असेल ना? हा लय पाऊस, खड्डा येऊ.